शिंपे महाराजांना आम्ही बघितलं, त्यांनाही मधुकर शिंपे त्यांनाही आम्ही बघितलं. शांताराम गुरुजींना तर मी खूप लहानपणापासून बघत आलो. अगदी न कळत्या वयात मी गुरुजींना बघितलंय, अगदी न कळत्या वयात. महाराजांकडे पाठाला यायचे, गीता भाष्य महाराजांकडे सोडवलं, ब्रह्मसूत्र भाष्य करता यायचे, वृत्तिप्रभा करता प्रभाकराकरता महाराजांकडे यायचे. त्यांचा पाठ महाराज सकाळी 6ला सुरू व्हायचा आणि आमच्या घरात सप्ताह असला तर 6:30ला पारायण सुरू व्हायचं, तर शांताराम गुरुजी 5:30 ते 6:30 पाठ घ्यायला लावायचे आणि 6:30ला पारायणाला बसायचे. म्हणजे इतकं त्यांना वेळ आम्ही जवळून बघितलं. त्यांचंच अनुकरण करत करत भुले बुवा त्याच मार्गानं पुढे गेलेले आम्ही बघितले. पण ज्यांचा अनुभव आम्हाला अत्यंत निकटतेने आला, ज्यांच्या आधारावर आमचं जीवन घडलं, घडलं म्हणजे अजून घडलं नाही, पण ज्यांच्या मार्गावरून, ज्यांच्या सत्तेवरून आम्ही थोडाफार काही परमार्थ करायला लागलो. आमच्या जन्मानुसार आम्हाला प्राप्त झालेली परमार्थाची परंपरा हा तर मोठा भाग आहेच आहे, पण त्या परमार्थाला सुप्त अवस्थेमध्ये न राहू द्या, त्याला प्रकट करण्याकरता आमच्याकडून ज्यांनी काही साधना करून घेण्याचा प्रयत्न केला त्यांच्यामध्ये बाबांचं नाव हे मला अग्रगण्य ठेवावं लागेल. कारण बाबा होते, आमचा चातुर्मास त्यांच्यामुळे, आमची कीर्तनं त्यांच्यामुळे, आमची नियमनशीलता त्यांच्यामुळे, गाथ्याचं लागलेलं वेड त्यांच्यामुळे, ज्ञानेश्वरीच्या संबंधानं काय बाबा प्रवचनाला बसायचे, त्यांचं चरित्र मला सांगायचं नाही, काय मी सांगू आपल्याला, माझ्यापेक्षा आपल्याला जास्त माहिती आहेत बाबा. परंतु काही अभंग नंतरच्या काळामध्ये गाथ्यामध्ये वाचताना असे असतात की ते अभंग वाचले की आम्हाला ती ती व्यक्तिमत्व डोळ्यासमोर उभी राहायला लागतात. त्यामुळे ते ते म्हणून बाबांना मला कधी नावामागे वैकुंठवासी असं लावावं कधीच वाटलं नाही, कधीच वाटलं नाही. म्हणजे सहसा गेलेल्या माणसाबद्दल आपण वैकुंठवासी, कैलासवासी असे शब्द लावतो की नाही, तर बाबांच्या नावाच्या मागे मला कधीही वैकुंठवासी असे शब्द लावावा वाटला नाही. काही काही व्यक्तिमत्व आपल्या जीवनातून निघून जातात, परंतु त्यांना वैकुंठवासी लावावं वाटत नाही. आणि काही काही लोकांना वैकुंठवासी लावावं वाटतं पण जातच नाही. आता काय करावं याचं काय करावं? असतात काही काही लोक अशी असतात, त्यांना वैकुंठवासी लावावं असं वाटत राहतं सारखं, कधी एकदा यांच्या श्रद्धांजलीचं भाषण करू, परंतु असं होत नाही. काही काही व्यक्तिमत्व आपल्या जीवनातून दृश्य रूपानं नाहीशी झाल्यासारखी वाटत असतात, पण त्यांची सत्ता, त्यांचा अधिकार, त्यांचा स्वभाव आणि त्यांचे संस्कार आपण जोपर्यंत जिवंत असू.